तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जय शिवराय. तर वाजले आहेत 7:15, घरातून निघालो आहे. बॅगेमध्ये एवढं काय नाही आहे, फक्त पाण्याची बॉटल आहे. आता सागरची वाट बघतो, सागर आणि मी मग बाईकवर निघतो. पुढे व्हिडिओ बघत राहा. आजचा दिवस कसा असेल तो पुढे तुम्हाला कळतच राहील. गेले कालचा दिवस विसरून जायचं, जे झालं गेलं घडलं नशिबात होतं. माझ्या आईने पण मला खूप समजवलं, माझ्या मित्राने पण खूप समजवलं, सागरने पण खूप समजवलं मला. चला तर आपण सागरला फोन लावूया, बघूया सागर काय बोलतो आहे. ज्याच्यासोबत रोज जातो ना तो आला नाही सागर. तुला चॅम दिसला, चॅमसोबत जाऊया. हायवेपर्यंत ड्रॉप करतील चॅम.
कुठे वरती सोडू खाली सोडू?
हायवेला खालती सोड माऊलीच्या इथे. तर चॅमने मला हायवेला सोडलं, ज्यूसवाल्याकडे गेलो, ज्यूसवाला नव्हता, त्यांनी आधीच सांगून ठेवलं होतं इथे मी आवळ्याचा ज्यूस ठेवून जाईन, तू डेली इथे पैसे ठेव आणि ग्लास भरून पीत जा. आता पियालो, निघालो. सकाळी ताईचा मेसेज आला माझ्या बहिणीच्या गावावरून, 2 नंबर माझी बहीण आहे रेश्मा म्हणून, तिचा मेसेज आला, आजचा दिवस चांगला जाईन, स्वामी समर्थ बोल आणि घरातून निघ. मी सर देवाच्या पाया पडल्या, ओम नमः, चांगला जाऊन दे, जाऊन दे, झालं गेलं विसरून जायचं, परत एक दिवस नवीन येतो, त्याने नव्याने परत सुरुवात करायची. जातो आता गाडीकडे, गाडीची हालत काय बघूया आपल्या, बघत राहा व्हिडिओ तुम्ही. तर अशा प्रकारे गाडीजवळ आलो आहे. 3 वेळा माझी गाडी ठोकली गेली आहे, तुम्हाला सांगितलं नाही, मी आज सांगतो. इथे एकदा, इथे एकदा खालती, आणि कालचा दिवस तर तुम्हाला माहितीच आहे. बघवत तर नाही, लय जणांनी मला प्रोत्साहन केलं की टेन्शन नको घेऊ, होत राहीन. ठीक आहे, गाडी रस्त्यावर उतरली तर ठोकली जाणार तर आहेच. थोडा कपडा मारून घेतो, साफसफाई करतो, ॲप चालू करतो, मग निघूया. सागर येतो काय बघूया. थोडी धूळ बसली आहे, हात मारायला गेले. गाडी साफसफाई झाली आहे. चला आपण ॲप ओपन करूया, ॲपची सेटिंग ऑन करू, बघू. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. चांगलं भाडं दे सर्वात. मी पुढे मी दाखवतो कुठची ट्रिप पडली, कारण ॲपवर लक्ष द्यायला लागतं लय बारीकीने.
तर सर्वात प्रथम आपण CNG भरली आहे. 8 वाजले आहेत, 8 सव्वा 8 झालेत. आपल्याला भांडूप वेस्टचा ड्रॉप लागला आहे कांदिवली समतानगरवरून. पहिली ट्रिप भेटली. बघू आजचा दिवस कसा आहे, किती कमाई होते. कालची कमाई तुम्हाला सांगितली नाही, कारण कालची कमाई तर कमीच झाली आहे, सांगू पण नाही शकत. आजची कमाई बघूया किती आहे. भांडूप वेस्टची ट्रिप लागली आहे 18 किलोमीटरची, 700 रुपये दिली आहेत चांगली ओलाने. रॅपिडो तर एकदम बकवास ट्रिप देते आहे, त्यामुळे प्लीज कोणीच रॅपिडो ॲप यूज करू नका. सरकारने जी मान्यता दिली आहे 30 रुपये 31 रुपये किलोमीटर सिडन काढला आणि वॅगनरला 28 आणि इर्टिकाला 34 किलोमीटर, हे लोकांनी अजून लागू केले नाही, तरी ओलावाले मध्ये मध्ये कुठे ना कुठेतरी देतात आहे. ओके, चला बघत राहा पुढे ट्रिप. आपण भांडूप वेस्टला आलो आहे, कस्टमरला ड्रॉप केलं. वरली पडते आहे, एवढी काय खास ट्रिप नाही. गोरेगाव साईडला जायचं म्हटलं तर पवई जाम आहे, भांडूपला राईट टर्न मारताना पण पूर्ण जाम आहे, गोरेगाव जाम आहे. गोरेगाव पण घ्यायला गेलो तरी प्रॉब्लेम. सायन 93 मिनटाचा दाखवतोय डिस्टन्स, 17 किलोमीटर आहे पण 93 मिनटं दाखवत आहेत. भावांनो, गाडी घेणं म्हणजे मोठी गोष्ट नाही आहे, तो धंदा मेहनतीने करणं, गाडीला सांभाळणं लय मोठी गोष्ट आहे. गाडी घेतली म्हणून झालं नाही. भायखळा तर भांडूप वेस्टला आपण आहे इथे. बघूया आता पुढे कुठची ट्रिप भेटत जाते का. चांगली ट्रिप अशी भेटेल तर बेटर आहे. गणपती बाप्पा मोरया. विले पार्ले, वरली, वरलीला तर चुकून पण जायला नको. विले पार्ले दाखवतोय 14 किलोमीटर, 550, काय फायदा नाही, चांगलं नाही. घेणार तर 31 30 रुपये किलोमीटरच्या हिशोबानेच घेणार, नाहीतर नाही घेणार. जर ओलावाले आणि उबेरवाले आणि रॅपिडोवाले जिद्द करतायत ना, तर आपण पण जिद्दी आहे. आम्ही आहे तर तुम्ही आहे, नाहीतर काय नाही आहे. आम्ही आमच्या गाड्या विकत घेऊन गाड्या चालवत आहे म्हणून तुम्ही आहे, समजलात?
तर 2 तास झाले आहेत, 2 नाहीत अडीच तास झाले आहे. अजून मी भांडुपलाच आहे, कारण चांगली भाडी काही पडत नाही आहे, कंटाळलो. आणि आता माझा मोबाईल ॲप पण संतापला, आता वाजलाय गेलं लगेच. असे लगेच उचलणारी माणसं लगेच तयार असतात, अशी गप करून उचलतात. हे जुने लोक आहेत ना, त्या लोकांना सवय झाली आहे. वाजली गोरेगाव बघा काय भाडं देत आहे बघा. गोरेगाव किती चिंदीगिरी करतात आता. ओला पण बघ 14 किलोमीटर डिस्टन्स आहे, 400 रुपयेचंही भाडं आहे, 30 रुपये किलोमीटरच्या 31 रुपये किलोमीटरच्या हिशोबाने. झालं पिकअप आवर्स वगैरे टाईम निघून गेला, 12:30 वाजल्यात, काय फायदा नाही. आणि इथे थोडा पाऊस पण पडून गेलाय, अजून तिकडेच आहे मी. बघू पुढे काय होतं. तर भावांनो 3 तासानंतरला लागली आहे मीरा रोडची ट्रिप. सावंत मीरा रोड घेतो, मग परत मीरा रोडून बांद्रा घेईन, बँड्रावरून परत मलाड साईडची घेईन. असे 4-5 मधीच अचानक फोन आला, तर आता कस्टमरला क्लायंटला घ्यायला चाल. तर आपण क्लायंटजवळ पोचलो आहे. इथे कस्टमर आला आहे, आजोबा आणि त्यांचा छोटासा नातू आहे, लय मस्तीखोर आहे. त्याला बघितल्यावर मला आधूची आठवण आली, पण मुलं हे देवाघरची फुलं असतात. पैर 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 संभालना, नहीं मैं बोला पैर संभालना. छोटे बच्चे बहुत अतरंगी रहते हैं ना.
वो हमेशा मस्ती करता है।
मेरा भी बच्चा है, 3 साल का है.
ये तो बहुत ज्यादा मस्ती करता है।
मेरा बच्चा 3 साल का है, इससे भी डेंजर मस्ती करता है, इसलिए डर लगता है बच्चों को.
नीचे पीछे की दो करेगा।
एग्जिट कहाँ से? हाँ
नहीं, ये इधर का
अभी बाहर पड़ने के लिए रास्ता कहाँ से? आगे से ही है.
इधर से, इधर से ये करो।
यू टर्न मारो.
हाँ.
तर भांडूपवरून ड्रॉप केला, पिकअप केला होता आपण आणि मीरा रोडला आलो. काल ज्या स्पॉटला होतो त्या स्पॉटला आलेलो आहे आपण. आता बघू इकडनं कुठे ड्रॉप आहे. वाचतो तर आहे पण बोरिवली आहे, जास्त काही खास नाही आहे. बांद्रा भेटेल तर बेटर आहे. बांद्रा एक राऊंड मारेन आणि परत रिटर्न मीरा रोड किंवा दहिसर घेता येईल, म्हणजे 4-5 ट्रिप तरी होतील.
काय ट्रिप पडत नव्हती म्हणून आता मीरा रोडचीच इथे 4-5 किलोमीटरची ट्रिप घेतली आहे. आता आतमध्ये मीरा रोडला आतमध्ये होता, बाहेर आलो हायवेला. समोर तिकडे कस्टमर आहे ठाकूर मॉलच्या इकडे, तिकडनं पिकअप करायचं आहे, परत आतमध्ये 3-4 किलोमीटरवर सोडायचं आहे. 150-200चा ड्रॉप रुपीज दिलेला आहे. बघू, टाइमपास करण्यापेक्षा तेवढं केलेलं बरं. इधर इधर रख दो. हाँ.
6528.
आ जाओ, ज्यादा अच्छा है तो घर ही जाएगा ना अपने, तो मेरे घर में आ जाना, मेरे सामान ऊपर उतारेगा। लोकेशन आपको भेज दी ना उन्होंने?
हाँ, लोकेशन दे दिया.
बिल्कुल वो पुलिस पुलिस कमिश्नर के सामने ही है।
3 किलोमीटरचा डिस्टन्स होता. 3 किलोमीटर डिस्टन्सवर सोडलं, 170 रुपये भेटले. बस झालं, प्राईम होतं. आता इथून पुढे बघू, बँड्राला जायचं, बँड्रावरून मग रिटर्न कांदिवली, बोरिवली, दहिसर घ्यायची आणि मग घरको. बघत राहा व्हिडिओ. तर आता उचलली आहे मीरा रोडवरून, वाजले आहेत 5. मलाड वेस्टची ट्रिप आहे, ती घ्यायची, आता सोडायची. मग त्याच्यानंतरला अजून एक ट्रिप घेईन छोटीशी. बघू, आम्ही ज्याप्रमाणे स्ट्रॅटेजी केली आहे त्याप्रमाणे लांब लांब मोठी स्ट्रॅटेजी ट्रिप भेटत नाही आहे, काय एवढी कमाई पण होत नाही आहे. मग त्याच्यापेक्षा आता आम्ही उद्यापासून सरळ सरळ जे नॉर्मल ट्रिप येतात एका तासाला 500-600चे ट्रिप भेटतात एका तासाचे, ते ट्रिप मारणार, 6-7 ट्रिप, 3-3,500 रुपयाची कमाई करणार, बस झालं. सध्या ह्या लॉंग ट्रिपच्या नादामध्ये 2-2.5 हजार रुपये पण पूर्ण व्हायला भेटत नाही, मग असा प्रॉब्लेम होतोय. चला आता जातोय पिकअप करायला. तर अशा प्रकारे 4 ट्रिप पूर्ण झाले आहेत. 1800 ते 2000चा धंदा झाला आहे. रिटर्नला बोललो मलाड वेस्टवरून चांगली ट्रिप पडेल, पण जे ट्रिप सकाळचे आम्हाला पाहिजे असतात ते ट्रिप आता भेटत आहेत.
दिवाली पर होगी.
ते आत्ता येत आहे ट्रिप बघा, काय बोलणार. ज्या ट्रिप आम्हाला सकाळच्या पाहिजे असतात, ठाणा, पनवेल, त्या ट्रिप आत्ता पडतायत. काय फायदा त्या ट्रिपांचा आम्हाला आता. चला आता गाडी प्रवीणला देऊन टाकतो, प्रवीण नाईटला कंपनीला घेऊन जाईल. मग काय, सागर तर गेला घरी निघून, कारण त्याला झाला उशीर, तो गेला निघून. गोरेगाव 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 एक काय बघ, काय 85 रुपयाची ट्रिप आलेली, पण लगेच उचलली. 5 ट्रिप पूर्ण झाले असते तर 150 रुपये इन्सेंटिव्ह होते. जाऊन दे आता, काय नाही. ठीक आहे, आता ट्रॅफिकमध्ये गाडी चालवायला लय प्रॉब्लेम होईल. आता रिक्षाने जायला लागेल जाताना, आणि रिक्षाने जायचं म्हटलं मला हायवेवरून तर लय प्रॉब्लेम असतो. बापरे बापरे, काय सांगता सोय नाही. आता घरी पोचतो आणि ट्रिप एंड करतो. घरी पोचून ब्लॉग एंड करतो. ट्रिप तर आता एंड होईनच. पार्किंगला गाडी लावून बघत राहा. तर अशा तऱ्हेने गाडी दिली आहे प्रवीणला, आणि रिक्षाला बघा केवढी मोठी लाईन आहे. लाईन आहे, अरे वा, लाईन नाही आज. मस्त मस्त मस्त, मजा आहे उलट. आज रिक्षाला लाईन नाही आहे. काय दिवस आहे बघा, देव पण पावला. आज लाईन नाही रिक्षाला. Thank you. पुढची व्हिडिओ घरी बघ. पण घरी आलो आहे. आदू कुठे वरती आहे ना? बघूया आदू काय करतोय. आदू झोपलाय वाटतं. आदू शेठ झोपलाय, नाहीतर रोज घरी आल्या आल्या मला मिठी मारतो, पप्पा आले. झोपलाय आमचा शेठ. तर चला इथेच ब्लॉग स्टॉप करतो. आजचा दुसरा दिवस, कमाई झाली आहे 2000 रुपये. स्ट्रगल झाला, काही स्ट्रॅटेजी जरा चुकीचे पडलेत. उद्या नवीन स्ट्रॅटेजी करू, नवीन पद्धतीने 3-3.5 हजार रुपये कमवायचा टार्गेट पूर्ण करू. जय शिवराय, माऊली, श्री स्वामी समर्थ. असाच तुमचा सपोर्ट राहू द्या. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि शेअर पण करा. शेअर करा, जे आपले असतील त्यांनी व्हिडिओ शेअर करा आणि तुमचा सपोर्ट राहू द्या. Good night. पुन्हा एकदा उद्या भेटूया, नव्याने सुरुवात करूया. बाय.